सर्वांना नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे मातोश्री Goat farm, वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून. फार्मवर विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटीमध्ये 15 बीटल शेळ्या आणि कोटाच्या 5 शेळ्या आणि बीटलचे 2 बोकडे आहेत. तर सर्व तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण डिटेल्स तुम्हाला देणार आहे आणि किमतीही तुम्हाला सांगणार आहे. तर करूया व्हिडिओला सुरुवात. या पहा मित्रांनो, सुरुवातीला या 15 बीटल शेळ्या पहा, यानंतर कोटाच्या 5 शेळ्या आणि शेवटी बीटलचे 2 बोकडेही दाखवले जातील. तर या 15 शेळ्या आहेत टॉप क्वालिटी बीटलमध्ये, पाहू शकता आपण. सरासरी उंची 34 ते 38 पर्यंत, दाताला 4, 6 आणि काही शेळ्या 8 दात झालेल्या आहेत. काही गाभण आहेत, काही खाली आहेत. किंमत 25,000 पासून 35,000 पर्यंत आहे. उंचीनुसार, क्वालिटीनुसार, दातानुसार किंमत प्रत्येक नगाची ही वेगळी वेगळी होईल. 25,000 पासून 35,000 पर्यंत. या 15 शेळ्यानंतर या कोटाच्या 5 शेळ्या पहा. करोली कोटा, 4 दात, 6 दात, काही गाभण काही खाली आहेत यामधल्या पण. टॉप क्वालिटी करोली कोटा. तर या 5 शेळ्यांचा लॉट कोणी खरेदी करणार असाल तर लॉटची किंमत ठेवलेली आहे 1,15,000 रुपये. 5 करोली कोटा 1,15,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. आणि यानंतर हे बीटलचे 2 बोकड पहा, दोन्ही आदंत आहेत. वय 9 ते 10 महिने, उंची 34-35, वजन 30 ते 35 किलोपर्यंत. यामधला झेड ब्लॅकवाला किंमत ठेवलेली आहे 20,000 रुपये आणि दुसरा 19,000 रुपये. पाहू शकता आपण, टॉप क्वालिटीमध्ये आहेत. बीटलच्या 15 शेळ्या, या 2 बोकड आणि करोली कोटाच्या 5 शेळ्या. तर सर्व तुम्हाला दाखवल्या आहेत. तर संपर्क नक्की करा खालील नंबरवर अधिक माहितीसाठी.